नमस्कार लोक संदेश न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे पाहूयात आजची विशेष बातमी मराठा आरक्षणासाठी आंदोलन हे मुंबईमध्ये आले आहेत यावर बोलताना राज ठाकरे यांनी म्हटलं आहे की मराठा आरक्षण या, या संपूर्ण विषयावर फक्त आणि फक्त एकनाथ शिंदे उत्तर देऊ शकतात यापूर्वी ते नवी मुंबईला मराठा आरक्षणाच्या विषयावर मराठा समाजाच्या भेटीला गेले होते तेथे ते दहा टक्के आरक्षण सुद्धा त्यांनी दिले होते तरी सुद्धा हे संपूर्ण आंदोलनकर्ते मुंबईत का आले आहेत याचं उत्तर फक्त एकनाथ शिंदे देऊ शकतात कशा प्रकारे तयार लागायचा हा पक्षांतर्गत विषय आहे कळलं विषय नाही त्याच्यामुळे ज्या काही इन्स्ट्रक्शन द्यायच्या सांगायचं सांगितलं सर मुंबईत मराठा मोर्चा सुरू आहे रांगे पाटील दुसरा दिवस आहे काल आपण बघितलं तर सीएसटी असेल तर भाग असेल तिथे मराठा मोर्चा होते काय कसं पूर्ण जातीवादीच राजकारण या ठिकाणी मला असं वाटतं या सगळ्या गोष्टींची उत्तर तुम्हाला एकनाथ शिंदेच देऊ शकतो मी नाही देऊ शकतो ते जेव्हा येतील तेव्हा त्यांना विचारा सर मागच्या विषय तुम्ही म्हटलेलं की हे आरक्षण मिळणं तुम्ही त्यांच्या जवळ समोर जाऊन बोललेलं तो झाला आता विषय कळला का त्या सगळ्या गोष्टी सगळ्यांना माहिती आहेत काय त्या मला असं वाटतं याच्यावरचं उत्तर तुम्हाला जे मिळेल ते एकनाथ शिंदेच देऊ शकतील सर्व लोक अडकलेले त्याचा फटका जो आहे तो मी पुन्हा पुन्हा माझ्याकडे ह्याचं एकच उत्तर आहे की जेव्हा एकनाथ शिंदे येतील त्यांना विचारा की मुंबईकरांना खूप त्रास होतोय तर ते मागच्या गेले होते ना तिकडे बरोबर की नाही नवी मुंबईला जाऊन त्यांनी प्रश्न सोडवला होता ना मग परत का आलेत या सगळ्या गोष्टींची प्रश्नांची उत्तर तुम्हाला एकनाथ शिंदेला विचार